मेनकेच्या अभागी मुलीचं काय झालं? इंद्राच्या सांगण्यावरून मेनका नावाच्या अप्सरेने आपल्या सौंदर्याने विश्वामित्र ऋषींच्या तपश्चर्येचा भंग केला. या दोघांपासून शकुंतला नावाची मुलगी झाली. शकुंतलेला हिमालयामध्ये सोडून मेनका निघून गेली. कण्व ऋषींना ती सापडली, त्यांनी तिला वाढवली. ती लग्नाच्या वयाची झाली. एक दिवस ऋषी बाहेर गेले असताना इथे दुष्यंत नावाचा राजा आला. त्याने एकांतात तिच्याशी विवाह केला. लग्नाला साक्षीदार कोणीच नव्हतं. दुष्यंतापासून तिला गर्भधारणा झाली. दुष्यंत म्हणाला, मी काही वर्षांनी तुला आणि होणाऱ्या मुलाला स्वतः बोलावून घेईन. तिला मुलगा झाला, तो सहा वर्षाचा झाला तरी बोलावणं आलं नाही. ती आपल्या मुलाला घेऊन राजा दुष्यंत याच्याकडे गेली. तो म्हणाला, तू माझी बायको नाहीस, तुला मी ओळखत नाही. ती स्वाभिमानी होती. तिने राजाला खडे बोल सुनावले. मुलासह निघून जाऊ लागली. तेवढ्यात आकाशवाणी होऊन या मुलाला थांबवायची आज्ञा झाली. राजाने मग सारवासारव करून तिला आणि मुलाला आपलं मानलं. अशी ही शकुंतला, जिचा आधी आईने आणि मग नवऱ्याने त्याग केला. हो, पण सकारात्मक बाजू ही की तिने स्वाभिमान सोडला नाही. तुमचं मत नक्की सांगा.